तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, फॉर्च्युनर मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या बिनजोडचा बेताज बादशहा कुमार रणवीर राहुल भाई पाटील, अडवली कल्याण यांचा मथुरचा पैरा शाकीर भाई पठाण यांचा राजा नाही तर मग कोण, ह्याचीच मी तुम्हाला अपडेट देणार आहे. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसांपासून चर्चा रंगली होती की फॉर्च्युनर मैदानात आपणाला आपल्या सर्वांचा लाडका मथुर आणि राजा पळताना दिसेल, परंतु नाही मित्रांनो, राजाचा पैरा दुसराच आहे आणि मथुरचा देखील पैरा दुसराच आहे. मथुराचा देखील तुम्हाला फिक्सच पैरा सांगणार आहे. त्याच्या आधी जर मित्रांनो आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वात प्रथम राजाचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, राजाचा पैरा मथुर नसून कारुंड एक्सप्रेस चिक्या आणि राजा ही टॉपची जोडी आपणाला या फॉर्च्युनर मैदानात पळताना दिसणार आहे आणि सज्ज झाले आहे. त्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका मथुरचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, मथुरचा देखील टॉपचाच पैरा आहे. जेव्हा जेव्हा मथुर आदत घेऊन पळतो तेव्हा काही ना काही इतिहास घडवतच असतो. आपला मथुरचा पैरा हा आदत असणार आहे मित्रांनो. तो म्हणजे आता चालूचा गुलालाचा बेतास बादशाह म्हणून ज्या बैलाची ओळख आहे असा आदत किंग पुष्पराज. मित्रांनो, पुष्पराज आणि मथुर ही टॉपची जोडी मित्रांनो आपल्याला या फॉर्च्युनर मैदानात पळताना दिसणार आहे. मथुर व पुष्पराज आणि कारुंड एक्सप्रेस चिक्या आणि शाकीर भाई पठाण यांचा राजा. तर कशी वाटली मित्रांनो आपली अपडेट? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.